निवडणुकीच्या तोंडावरती सुशांत सिंग राजपूत मृत्यूचा वाद हा पुन्हा उफाळून येणार का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. सुशांत सिंगच्या बहिणीची थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे न्यायाची मागणी झालेली आहे. मृत्यूला पंचेचाळीस महिने झालेत. सीबीआयनं चौकशीमध्ये काय झालं अशी विचारणा करण्यात आलेली आहे. सुशांत सिंग राजपूत याची बहीण श्वेता सिंग हिनं प-, थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे याबद्दलची विचारणा केली आहे. तर मुंबई भाजपचे सचिव विवेकानंद गुप्ता यांनी सुशांत सिंगच्या बहिणीला एक सल्ला दिलाय. सर्वोच्च न्यायालयामध्ये चौकशीचं काय झालं त्याची माहिती घ्या असा सल्ला सचिव विवेकानंद यांच्याकडनं देण्यात आलेला आहे.
And this message I'm recording for our Prime Minister Modi ji. And I wanted to bring to your attention that this is the forty-fifth month of Bhai passing away, and we still don't know any updates on the investigation that is, uh, being conducted by C B I. And I would highly, uh, request your intervention in this matter because, you know, as a family and as country, uh, we are grappling with so many un- unanswered questions in this case.
आणि याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आहेत. श्रेयस, सुशांत सिंग राजपूतचं मृत्यू प्रकरण हे पुन्हा एकदा चर्चेत आहे आणि आता याला पार्श्वभूमी आहे ती आगामी लोकसभा निवडणुकांची. श्रेयस.
खऱ्या अर्थानं गुरु आपल्याला म्हणावंच लागेल की हा जेव्हा मुद्दा जेव्हा होता आणि त्याच्यानंतरच्या चर्चा जेव्हा रंगल्या त्या रंगल्यामध्ये पण गोष्टी होत्या. आता आपण बघतो तर लोकसभा निवडणूक अगदीच हाकेच्या अंतरावर, त्यासोबत आता सुशांत सिंग राजपूतची बहीण थेट नरेंद्र मोदी यांना टॅग करत एक सोशल मीडियावर व्हिडिओ करते आणि या चौकशी झालं तरी काय हे विचारते. त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे पण काही लोक त्यांना सल्ला देत आहेत. आता या सगळ्यांमधून आपण काय घ्यायचं ह्याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं.
हम्म.
पण एकूण जर बघितलं गेलं तर सुशांत सिंग राजपूतची सगळी जी माहिती होती, सगळी जी चौकशा होत्या, मग ती एन आयकडे असेल किंवा ती ड्रग्सची केस असेल किंवा सी बी आय चौकशी असेल, त्याचं पुढे काय झालं ह्याचा पाठपुरावा श्वेता सिंग अगोदर पण करते. पण आज तिने थेट व्हिडिओ हा सोशल मीडियावर जारी करून थेट नरेंद्र मोदी ह्यांना आता इंटरव्ह्यू करायला सांगितलं, ह्यांना आता इंटरव्ह्यू करायला रिक्वेस्ट केली आहे.
हम्म.
त्यामुळे आता हा एक जो वाद आहे मृत्यूचा तो आता एका वेगळ्या लेवलला गेला आहे हेच आपल्याला म्हणावं लागेल गुरु.
बरोबर श्रेयस, त्यामुळे आता सुशांतच्या कुटुंबियांनी जेव्हा पंतप्रधानांकडे दाद मागितलेली आहे तेव्हा या सगळ्यावरती आता काय प्रतिक्रिया उमटतात हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.